नमस्कार मित्रांनो, आपल्या GK with Rushi या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आपण या चॅनलवर GKच्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांची चर्चा करणार आहोत, जे स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी उपयुक्त ठरतील. तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हे प्रश्न तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करतील. चला तर मग सुरू करूयात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण खूप महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे की स्पर्धा परीक्षेला महत्त्वाचे ठरतील. चला तर मग सुरू करूयात. अर्थशास्त्राचे जनक कोण आहेत? अर्थशास्त्राचे जनक ॲडम स्मिथ आहेत. पुढचा प्रश्न, जगातील सर्वोच्च पर्वतरांग कोणती आहे? तर त्याचं नाव आहे काराकोरम रांग. पुढचा प्रश्न पाहूयात. संत एकनाथ महाराज यांचे समाधीस्थळ कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे पैठणला त्यांचे समाधीस्थळ आहे. सरहद्द गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? तर त्यांचं नाव आहे खान अब्दुल गफार खान. महत्त्वाची व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, मीठ, सोडा, चुनखडी हे पदार्थ कोणती संयुगे आहेत? तर याचं उत्तर आहे असेंद्रिय संयुगे. पुढचा प्रश्न, जलद्वेष हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे? म्हणजेच पाण्याची भीती कुठल्या रोगाच्या लक्षणामुळे लागते? तर याचं उत्तर आहे रेबीज. पुढचा प्रश्न, मानवी रक्ताचा सामू टिंबटिंब इतका असतो? तर याचं उत्तर आहे 7.4. पुढचा प्रश्न, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या काळात झाली? तर याचं उत्तर आहे राष्ट्रकूट. पुढचा प्रश्न, कोणता अधातू विजेचा उत्तम सुवाहक आहे? तर त्याचं उत्तर आहे ग्राफाईट. पुढचा प्रश्न, शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे कामकाज कोण पाहते? तर त्याचं उत्तर आहे नगरपंचायत. नगरपंचायत शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे कामकाज पाहतो. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळेवर मिळू शकतील. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.